हॅलो अँड नमस्कार मंडळी, welcome to English Marathi Talkfest. इंग्रजी बोलण्याची प्रॅक्टिस करत आहात ना, बोलत आहात ना? बोलायलाच पाहिजे, कारण की बोलल्याशिवाय बोलता येणार नाही. साधी गोष्ट आहे, नाही का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेरेंट्स टीचरची जी मीटिंग असते, PTM म्हणतो आपण त्याला, किंवा कुठलीही टीचरसोबत शाळेमध्ये तुमची जी मीटिंग आहे, ओपन डे सुद्धा असतो, त्या ठिकाणी त्यावेळी इंग्रजीमध्ये कसं बोलायचं या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. या संदर्भाची भरपूर सेंटेन्सेस मी आज तुम्हाला सांगणार आहे. अर्थातच मराठी सेंटेन्स असेल आणि त्याच्या खाली इंग्लिश सेंटेन्स असेल, पण वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करायचं नाही, वर्ड टू वर्ड ट्रान्सलेट करायचं नाहीये. नाही कळालं तरी तुम्ही एक दोनदा ते सेंटेन्स परत बघा, ऐका आणि मग तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता. तुम्ही अगदी आरशासमोर उभं राहून किंवा व्हिडिओ करू शकता स्वतःचा आणि तुम्ही ती सेंटेन्सेस म्हणून प्रॅक्टिस करू शकता. कारण की केवळ सेंटेन्स फॉर्मेशन करणं म्हणजे समजणं पुरेसं नाहीये, तर ते कुठेतरी आपल्याला intonation, tone, rate of speech सगळ्या गोष्टी मॅनेज करून व्यवस्थित बोलता आलं पाहिजे, तरच ते कुठेतरी डायलॉग डिलिव्हरी होईल किंवा ते कॉन्व्हर्सेशन आपल्याला समोरच्यालाही भासेल आणि आपल्यालाही confidently बोलता येईल. संवाद व्हायला हवा, कॉन्व्हर्सेशन व्हायला पाहिजे. फक्त सेंटेन्स फॉर्मेशनच आपल्याला कळालं असं होता कामा नये, ते स्पीकिंगमध्येही आलं पाहिजे, राईट? सो तुम्हाला मीटिंगमध्ये बरेच प्रश्न विचारायचे असतात. ते प्रश्न कसं विचारायचं ते आपण बघणार आहोत. बऱ्याचदा तुम्हाला स्टाफ किंवा ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट किंवा तुमचे टीचर्स, प्रिन्सिपल ते काही प्रश्न विचारतात, मग त्याला कसं रिस्पॉन्ड करायचं, या सगळ्या गोष्टीची सेंटेन्सेस आपण बघणार आहोत. भरपूर सेंटेन्सेस आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग चालू करूया मराठी to English. So मला विचारायचंय मीटिंग कधी आहे. सो माझा प्रश्न काय होईल? When is the meeting? किंवा किती वाजता आहे? What time is the meeting? What time is the meeting? उद्या मीटिंग आहे का? Is the meeting tomorrow? किंवा is the open day tomorrow? <clears throat> किंवा is the parents meeting tomorrow? कोणत्या दिवशी आहे? What day is the parent meeting? What day is the parent meeting? कोणत्या तारखेला आहे? What date is the parent meeting? What date is the parent meeting? Right? Meeting कुठे चालू आहे? May I know where is the meeting? Okay, meeting चालू आहे आणि तुम्हाला विचारायचं आहे कुठे मीटिंग आहे, तुम्हाला जायचं तिकडे, तर तुम्ही म्हणाल where is the meeting hall किंवा where is the meeting. नंतर तुम्ही पोहोचलात, सगळ्यात महत्त्वाचं आहे ग्रीटिंग. ग्रीटिंग म्हणजे हाय हॅलो करणे फार महत्त्वाचं आहे. मॉर्निंग असेल <clears throat> good morning म्हणा, आफ्टरनून असेल गुड आफ्टरनून म्हणा, ते फार महत्त्वाचं आहे. हॅलो हाय या गोष्टी तुम्ही म्हणू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्याने जर how you विचारलं तर तुम्ही I am fine, I am thank you, I am nice असं म्हणतो, पण नंतर समोरच्यालाही म्हणजे त्या टीचरला किंवा त्या स्टाफला विचारायला विसरू नका, how are you doing ma'am? Okay. आणि <clears throat> त्यांनी जर सुरुवातीला पहिल्यांदा विचारलेलं आहे how are you doing, तर तुम्ही म्हणणं गरजेचं आहे की I am good, thank you. Okay, thank you बऱ्याचदा आपण विसरतो आणि आपण फक्त I am good म्हणतो आणि कॉन्व्हर्सेशन सोडतो. सो समोरचा जर विचारत आहे how are you doing किंवा how are you, तर तुम्ही तिकडे म्हणाल I am good, thank you, how are you? Okay, thank you का? कारण की तुम्ही समोरचा जेव्हा आपल्याला स्वतःहून विचारतो की तू कशी आहेस, कसा आहेस, तर आपण thank you म्हणायला पाहिजे. सो ग्रीटिंगमध्ये hi hello how are you झाल्यानंतर तुम्हीही Thank you म्हणा आणि समोरच्यालाही विचारा, "How are you doing?" नंतर तुम्ही तुमची ओळख करून द्याल, तुमचं इंट्रोडक्शन सांगाल. जसं की फॉर एक्झाम्पल, मी जर माझ्या मुलीच्या शाळेमध्ये गेले तर मी असं म्हणेल की "I am Gargi's mother, I am her parent" किंवा "I am her parent, I am her mother, I am Gargi's mother." Father असाल तर I am his किंवा हर, जे काही तुमचा मुलगा मुलगी आहे, I am his father. तुम्ही काका काकू असाल, I am his uncle, I am his aunty. तुम्ही अगदी आजी आजोबा असाल तर I am his grandfather, I am her grandmother. या पद्धतीने तुम्ही सांगू शकता. सगळ्यात पहिला प्रश्न आपण विचारतो, माझा मुलगा किंवा मुलगी कसं परफॉर्म करते किंवा कसं चालू आहे, तिची इम्प्रुव्हमेंट कशी आहे? तर तुम्ही म्हणू शकता, "How is my daughter performing?" किंवा "How is my son performing?" किंवा "How is my child performing?" किंवा "How is she doing? How is he doing?" त्याचं कसं चालू आहे, तो कसं करत आहे स्कूलमध्ये किंवा क्लासमध्ये. ती क्लासमध्ये प्रश्न विचारते का, उत्तरं देते का, शांत आहे का, असे भरपूर प्रश्न आपल्याला टीचरला विचारायचे असतात. बघूया ती काही प्रश्न. सो पहिला प्रश्न, ती क्लासमध्ये प्रश्न विचारते का? ती किंवा तो, त्याच्यात तुमच्या तुमच्या पाल्याच्या जेंडरनुसार तुम्ही ते क्वेश्चन्स फ्रेम करू शकता. So does she ask questions in the class? ती क्लासमध्ये प्रश्न विचारते का? Does she ask questions? ती प्रश्नांची उत्तरं देते का? Does she answer the questions? Does she answer the question? ती खूप शांत असते का? Is she quiet? किंवा ती खूप बडबडी आहे का? Is she talkative in the class? किंवा अगदी तुमचं बाळ प्री प्रायमरी किंवा play group, junior KG, senior KG तशी मीटिंग असेल तर तुम्ही म्हणू शकता, "Is he very naughty?" किंवा "Does he make noise in the class? Does he trouble you?" असे तुम्ही सुद्धा असे सुद्धा प्रश्न विचारू शकता, अगदी प्ले ग्रुपमध्ये वगैरे असेल तर त्या मीटिंगमध्ये. ती क्लासमध्ये ऍक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करते का, ग्रुप ऍक्टिव्हिटीजमध्ये? Does she participate in group activities किंवा does she take part in group activities असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. Does she take initiative? Okay, म्हणजे ती स्वतःहून पुढे येते का, स्वतःहून कुठल्या गोष्टी करते का? कारण की लिडरशिपसाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, आपल्याला माहिती आहे, नाही का? सो त्याच्यामुळे हा प्रश्न जर तुम्हाला विचारायचा असेल की ती स्वतःहून कुठल्या गोष्टीमध्ये इनिशिएटिव्ह घेते का, so does she take initiative? Does she take initiative in the class किंवा क्लास ऍक्टिव्हिटीज? टीचरने जर तुम्हाला विचारलं की तिच्या हल्ली नोटबुक्स इनकम्प्लीट आहेत, काही कारण असेल मे बी, सो त्याला आणि तुम्हाला उत्तर द्यायचं की हो, मध्यंतरी ती स्कूलमध्ये नव्हती कुठल्या कारणाने, तर त्या संदर्भात कॉन्व्हर्सेशन कसं होईल? येस मॅम, की तिच्या नोट्सबुक इनकम्प्लीट आहेत. Yes ma'am, her notebooks are incomplete, कारण की आम्ही गावी गेलो होतो. We were out, okay, maybe आम्ही लग्नासाठी गेलो होतो किंवा फंक्शनसाठी गेलो होतो. We were out for wedding, okay. लग्नासाठी गेला असाल तर म्हणाल we were out for wedding किंवा we were out for vacation, we were on vacation, आम्ही सुट्टीवरती होतो. We were on vacation, so because of that, त्यामुळे ती शाळेला येऊ शकली नाही. She couldn't attend the class. She couldn't attend the class किंवा she couldn't attend the school, but पण don't worry ma'am, okay, पण आम्ही तिचा अभ्यास करून घेऊ. Okay, we will get it done. Okay, आम्ही ते करून घेऊ, मिस झालेलं करून घेऊ. We will get it done. आम्ही त्याची काळजी घेऊ. We will take care of it. We will take care of it. आम्ही त्याची काळजी घेऊ. We will take care of it. तुम्हाला विचारायचं तिचं रिडिंग कसं आहे, रायटिंग कसं आहे. How is her reading? How is her writing? तुम्ही विचारू शकता, how is her reading? How is her writing? तुम्हाला काही रेकमेंड करायला आवडेल का? आम्ही काही करावं असं तुम्हाला वाटतंय का? आम्ही कुठल्या स्टेप्स घ्याव्या आमच्या चाइल्डच्या इम्प्रुव्हमेंटसाठी? तर तुम्ही विचारू शकता, would you like to recommend something for us? Would you like to recommend something for us? Maybe कुठली तरी गोष्ट तुम्ही डिस्कस करत आहात की तुमच्या पाल्याच्या, तुमच्या चाइल्डच्या डेव्हलपमेंटसाठी, इम्प्रुव्हमेंटसाठी, आणि मग तुम्हाला विचारायचं की तुम्ही काही सजेस्ट कराल का? Would you like to suggest something? Would you like to recommend something for particular thing? ती तिचे क्लासवर्क पूर्ण करते का? Does she complete her class work? Does she complete her class work? ती होमवर्क किंवा असाइनमेंट, ट्युटोरियल जे काही आहे ते वेळेवरती सबमिट करते का? Does she submit her assignment किंवा होमवर्क ऑन टाइम? ती तिचा होमवर्क, असाइनमेंट वेळेवरती सबमिट करते का? Does she submit her homework on time किंवा does she submit her assignment on time? ती क्लासमध्ये आनंदी असते का? Is she happy in the class? Is she cheerful in the class? तुमचं चाइल्ड, तुमचं मूल कुठल्या तरी कॉम्पिटिशनमध्ये किंवा कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करणार आहे आणि त्याच्याविषयी त्याची डेट, त्याचा टाईम तुम्हाला विचारायचा असेल तर you can talk this way की <clears throat> my daughter is participating in so and so activities. ती let's say डिबेटमध्ये पार्टिसिपेट करत आहे, तर तुम्ही काय म्हणाल? My daughter is participating in debate. Ma'am, may I know when is the competition? मला कळू शकेल का की ती स्पर्धा केव्हा आहे? When is the competition? किंवा कुठली अजून डान्सची वगैरे कॉम्पिटिशन आहे आणि त्याच्यासाठी क्लासेस तुमच्या शाळेमध्ये आहेत आणि ते कधी सुरू होणार आहेत असं तुम्हाला विचारायचं असेल तर when are the practice classes starting? When are the practice classes starting? बऱ्याचदा आपल्याला कंप्लेंट म्हणता येणार नाही, पण आपल्याला काही व्यक्त व्हायचं असतं किंवा आपल्याला काहीतरी सांगायचं असतं आपल्या चाइल्डबद्दल. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की माझी मुलगी किंवा मुलगा मागं बसतोय, तो मागच का बसतोय किंवा त्याला प्लीज पुढे बसवा ना. तर ते तुम्ही कसं म्हणाल? तुम्ही म्हणाल की मॅम, I observe, me observe करते की दररोज माझी मुलगी मागं बसते. My daughter is sitting back. Okay, every day my daughter is sitting back. ती मला सांगते, she tells me that, ma'am, could you please make her sit in front? तिला तुम्ही पुढे बसवाल का कधी कधी किंवा तुमच्या याच्यानुसार. Ma'am, could you please make her sit in the ma'am, could you please make her sit in front? Ma'am, could you please make her sit in front? Ma'am, sir जे काही असतील ते. I can request also. Could you please म्हणजे request. Don't say can you or will you. Always say could you please. Okay, could you please do that for my child? Could you please do it? आणि मग ते जर हो म्हणाले तर yes ma'am, thank you for your support, thank you, असं आपण सतत पोलाइटली बोलायला पाहिजे. We should not sound rude. आपण रूड बिलकुल साऊंड नाही करायला पाहिजे. We shouldn't sound rude at all.
तुम्हाला काही कारणानिमित्त तुमचं मूल शाळेत जात नाही आणि तुम्हाला सुट्टीसाठी टीचरला विचारायचं आहे, तर तुम्ही या पद्धतीने विचाराल की "Ma'am, we have some personal work" किंवा "We have wedding", लग्न असेल तर "We have wedding in our family" किंवा "We are going on vacation" किंवा जे काही कारण आहे ते सांगून तुम्ही असं म्हणाल की <clears throat> "Please allow us 3-4 days leave, okay? Please allow her 3-4 days leave. She won't be there in the class. She won't be there in the class." ती क्लासमध्ये असणार नाही. She won't be there in the class. Please send us the homework on group, okay? ग्रुपवरती please homework पाठवा. Please send us the homework on group. आम्ही परत आल्यानंतर, when we are back, आम्ही परत आल्यानंतर, when we are back, I will take care of her homework. I will take care of her study. मी तिच्या अभ्यासाची काळजी घेईन. मी तिला तिच्या अभ्यासात मदत करेन. I will take care of her study. तुमच्या चाइल्डने एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळालेला नाही आणि मग तुम्हाला ते सांगायचं टीचरला, तर तुम्ही सांगाल की "My child has participated in so and so competition, okay? My child has participated in, let's say, dance competition, debate competition, पण आम्हाला अजून त्याचा रिझल्ट मिळाला नाही. अजून त्याचा आम्हाला रिझल्ट मिळाला नाही. We haven't received any result. We haven't received any result. May I know the result of that? मला त्याचा रिझल्ट कळेल का? May I know the result of that? तिची कुठं इम्प्रुव्हमेंट होणं गरजेचं आहे, कुठल्या एरियाजमध्ये तिची इम्प्रुव्हमेंट होणं गरजेचं आहे, हे मला कळेल का, असं आपल्याला विचारायचं असतं. तर ते तुम्ही असं म्हणा, "Ma'am, could you please tell me area of improvement? Ma'am, could you please tell me area of improvement?" So अखेरीस टीचर किंवा शिक्षक जे शाळेमधले आहेत, आपले जे काही तुमचं तिसरी, चौथी, पाचवी, सहावीतलं जे मूल आहे, ते 8, 9, 10 तास त्यांच्यासोबत असतं, मे बी 8-9 तास. आणि अकॅडमिक सोबतच कॅरेक्टर बिल्डिंग म्हणा, life lessons, value addition to their life, या बऱ्याच गोष्टी आपल्या चाइल्डसोबत होत असतात. सो आपण त्यांच्याशी त्यांना कुठेतरी कृतज्ञ असलं पाहिजे. मनात तर खरंच त्यांचे खूप धन्यवाद. सो तुम्हाला असं मीटिंगच्या अखेरीस जर त्यांना सांगायचं आहे, तर तुम्ही म्हणू शकता, "Thank you so much, sir किंवा ma'am. You are taking care of my child so well, okay? You are taking care of my child so well." तुम्ही माझ्या मुलाची किंवा मुलीची खूप छान पद्धतीने काळजी घेत आहात. काळजी म्हणजे अभ्यासाची, या सगळ्या अर्थाने कसं म्हणाल? "Thank you, ma'am. You are taking care of my child so well. You are taking care of my child so well. I am really grateful." मी खूप कृतज्ञ आहे. I am really grateful for that. You are really supporting us. तुम्ही खरंच आम्हाला सपोर्ट करत आहात. You are really supporting us. Thank you for your support. So like this तुम्ही parent's Meetingमध्ये किंवा कुठल्याही मीटिंगमध्ये या ऑफिशियल मीटिंगमध्ये तुम्ही व्यक्त होऊ शकता, प्रश्न मांडू शकता. You can ask questions, you can ask your doubts, you can answer the other person who is sitting in front of you fluently and confidently.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा आपल्या English Marathi Talkfest या चॅनलला आणि तुमच्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कळवू शकता, व्हिडिओ कसा वाटला किंवा इतर कुठले टॉपिक्स तुम्हाला इंग्लिश ग्रामर, इंग्लिश व्होकॅबलरी किंवा एकंदरीत all things about English communication skills, affecting English communication skills बद्दल कुठले तुमचे थॉट्स आहेत, कुठल्या शंका आहेत, त्या तुम्ही तिकडे मांडू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. परत भेटू. नमस्कार.